सर्वांना नमस्कार. यंदाची Makar Sankranti ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे, म्हणजेच या दिवशी पिवळ्या रंगाचा वापर करायचा नाही. मुळात पिवळा रंग हा उत्सवाचा रंग आहे. अगदी मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येतो. हळद ही पिवळ्या रंगाचीच असते, मग मकर संक्रांतीच्या पूजेच्या दरम्यान हळद लावायची नाही का, अशा अनेक शंका प्रत्येकाच्या मनात येत असतील. तर मग आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर पिवळ्या रंगाच्या कोणत्या कोणत्या वस्तूचा वापर करायचा आहे आणि कोणत्या वस्तूचा वापर करायचा नाही, सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढं महत्त्व हिंदू धर्मामध्ये आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर असल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण हा मुळात सौभाग्याचा असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद लावली नाही तर कसे चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही लाल, हिरवा, केसरी तसेच काळ्या रंगावर आधारित असलेले वस्त्र, साडी परिधान करू शकता. मकर संक्रांतीबद्दल जर तुम्हाला काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.